शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय महाराष्ट्र राज्याचे स्वाभिमानी माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रविवार सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माऊली गोशाळा बिरदवडी येथे चारा वाटपाचे नियोजन आंबेठाण पंचायत समिती गणातील पदाधिकारी, शिवसैनिक व शिवभक्त सचिन पडवळ युवसेना उपतालुका प्रमुख यांनी केले होते. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख शिवाजी राजे वरपे, खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार बाबाजी शेठ काळे यांचे चिरंजीव, खेड तालुका युवसेना प्रमुख मृण्मय बाबाजी काळे, शिवसेना उपतालुका प्रमुख माननीय सरपंच आंबेठाण सुभाष शेठ मांडेकर, शिवसेना विभाग प्रमुख अमोल भाऊ पाचपुते, शिवसेना उपविभाग प्रमुख श्री बजरंग आवळे कोळिये, सुनीवराव नवले वहागाव, रामदास पडवळ बोरदरा, शिवसेना शाखा प्रमुख दिलीप नवले वहागाव शाखा, शशिकांत आहेरेकर आहिरे शाखा, दत्ताभाऊ काळे काळे पिंपरी शाखा, दिगंबर डोंबरे रोहकल शाखा, बाळू लांडे बिरदवाडी शाखा, सागर मोहिते गो गोनवाडी शाखा, विठ्ठल पडवळ आंबेठाण शाखा, संतोष पडवळ बोरदरा शाखा, शिवसैनिक गणपत पिंगळे, साहिल पाचपुते, सचिन शिंदे, श्रेयस वालेकर, गणपत काळे, दत्ता पडवळ, कान्हू तात्या पडवळ, नितीन पडवळ, प्रकाश पडवळ, नवनाथ पडवळ, शुभम साबळे, निशांत काळे व आंबेठाण पंचायत समिती गणातील शिवसेना युवसेना पदाधिकारी, शाखा प्रमुख, शिवसैनिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संतोष लांडे, पुणे.